नमस्कार. तुम्हाला जर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळमध्ये तुमचे लाभार्थ्याची नोंदणी करायची असेल तर एकदम हा सोपा फॉर्म आहे. हा तुम्ही घरी बसल्याही भरू शकता आणि ऑनलाईनही करू शकता. मेन म्हणजे तुम्हाला तुमचे आधार कार्ड आणि नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्याच्यावर नगरसेवक, ग्रामसेवक, नगरपंचायत किंवा एखादा ठेकेदार यांच्या सहीचे तुमच्या नव्वद प्रमाण दिवसाच्या याच्यावर सही असणे आवश्यक आहे आणि शिक्का असणे आवश्यक आहे. फोटो अटेस्टेड. तुमचा आधार नंबर टाकायचा. सुरुवातीला फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा भरायचा ऑफलाईन. अर्जदाराने पहिले नाव इथे लिहायचे, वडिलांचे नाव जसे आधार कार्डावर आहे तसे नाव लिहायचे आणि आधार कार्ड क्रमांक एकदम बराबर लिहायचा. तुम्ही योग्य ठिकाणी टिक करा. पुरुष, स्त्री, महिला असेल तर महिला, पुरुष असेल तर पुरुष, लग्न झाले असेल तर विवाहित, लग्न नसेल झाले तर अविवाहित. जन्म हे डी डी म्हणजे दिवस, एम एम म्हणजे महिने, वाय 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 म्हणजे वर्ष आणि हे वय. मोबाईल नंबर बघा, मोबाईल नंबर हा एकदम ध्यानाने ठेवायचा, म्हणजे आपला चालू असला म्हणजे प्रत्येक आपल्याला अपडेट या मोबाईल नंबरवर येईल. नंतर वर्गवारी म्हणजे तुमची कास्ट, एस सी मधून येता का, बौद्ध, मांग, असंच इतर काही S T, N T, O B C, general. घराचा पत्ता लिहायचा, गाव, शहर जसा तुमच्या आधार कार्डावर आहे तसं लिहायचं, पिनकोड लिहायचा, महत्त्वाचं ठिकाण लिहायचं म्हणजे जवळपासचं ठिकाण. कायमचा पत्ता पण तोच असेल तर तोच टाकायचा, वेगळा असेल तर वेगळा टाकायचा. आता कुटुंबाचा तपशील, अर्जदार स्वतःची अर्जदार स्वतः अर्जदार व्यतिरिक्त कुटुंबातील इतर सदस्यांची माहिती. आता इथं काय करायचं, एक नंबरला तुमची माहिती लिहायची. कुटुंबातील सदस्याचे नाव, पुरुष, वय, अर्जदाराशी नाते, मुलगा असेल तर मुलगा, बायको असेल तर बायको, शिक्षण, व्यवसाय. नामनिर्देशक म्हणजे टिक करा, म्हणजे तुमचं नॉमिनी कोणाला करायचं असेल, बायको, मुलगा, मुलगी कोणाला पण.
अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील, बँकेचे नाव, बँकेची शाखा, बँक शाखेचा पत्ता, I F C number आणि बँक खाते नंबर हा काळजीपूर्वक भरावे. आता हे ठिकाण तुमच्या जिल्ह्याचे तालुका ठिकाण जिथं कुठे असेल तिथे नाव हे टाकायचं आणि सही करायची, दिनांक लिहायचा. तर वरील हे बघा सोडलेले बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे सोबत जोडणे जोडले आहेत किंवा नाही. बघा, वयाचा पुरावा म्हणजे आधार कार्ड असलं तरी चालते, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र यापैकी एक कोणतं पण आधार कार्ड तर असते सर्वांजवळ, आधार कार्ड टाकून घ्यायचं. नंतर बघा, मागील नव्वद दिवसाचा, म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, नव्वद दिवसाचा किंवा अधिक काम केल्याचे प्रमाणपत्र मालक, ग्रामसेवक, महानगरपालिका, नगरपालिका ने प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याची प्रमाणपत्र यापैकी एक. रहिवासी पुरावा आधार कार्ड द्यायचं, फोटो I D Aadhaar card द्यायचं, बँक पासबुकची झेरॉक्स ती बराबर द्यायचं, पासपोर्ट आकाराचे तीन रंगीत फोटो द्यायचे. आणि आता खाली बघा शेवटी अर्ज स्वीकारला, अर्ज नाकारला, दिनांक. अर्ज स्वीकारला तर ते सांगतात बराबर तुमची माहिती सगळी भरली बराबर आहे. अर्ज नाकारला, मग अर्ज नाकारला की का नाकारला ते पण तुम्हाला माहिती देतो सूचना म्हणून. एवढं ऑफलाईन आहे आणि ऑनलाईन जर करायचं असेल तर पुढची माहिती मी तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.